तर काय सांगाल, नेमकी भूमिका काय ठरते? वसंत मोरेंचं पुढचं राजकीय भविष्य कसं आहे, कुठे जाणार आहे?
वसंत मोरेचं पुढचं राजकीय भविष्य उज्ज्वलच आहे, परंतु थोडा वेळ घेतोय, कारण अशा पण पुण्याची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामध्ये आहे. त्या निवडणुकीला साधारण अजून पंचावन्न छप्पन्न दिवस आहेत. आताच कुठं महाविकास आघाडीच्या लोकांच्या परवा दिवशीची रॅली होती, ती रॅली संपली आहे. त्यांच्या अजून बऱ्याच जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बऱ्याच मीटिंग्स चालू आहेत आणि मला वाटतं की मी या सगळ्यांकडे जाऊन आलो आहे. मग काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा गट असेल, या सगळ्यांकडे मी भेटीगाठी घेतल्यात आणि मला वाटतं की काही दिवसामध्ये अजून पहिली यादी पण जाहीर झाली नाही की ज्यांचा पहिला टप्पा आहे त्याच्यामध्ये पहिली यादी अजून आलेली नाही. मला मला वाटतं की थोड्या या सगळ्या गोष्टींसाठी अजून चार दोन दिवस लागतील. मला वाटतं की जे काही करायचं आहे ते चांगल्या प्रकारे जर मोड बांधून केलं तर ज्या विषयासाठी मी बाहेर पडलो तो विषय साध्य करत असताना मला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याकरता थोडा मी वेळ घेतो आहे.
तात्या, मात्र तुम्ही असं म्हणताय की यादी जाहीर झाली नाही, महाविकास आघाडीच्या नेत्याशी चर्चा केली आहे. कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारी मागणार? कारण पुण्याची जागा ही पारंपरिक काँग्रेसची जागा आहे, मग तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार की शरद पवार गटामध्ये जाणार की ठाकरे गटामध्ये जाणार?
नाही,
म्हणजे महायुती महाविकास आघाडीकडे जरी चर्चा केलेली असली तरी पक्षाचं नेमकं काय?
जो पक्ष हा आता आपण पाहतोय की ज्या पद्धतीने मी चाललो आहे, मला वाटतं की मी योग्य दिशेने चाललेलो आहे आणि मला या सगळ्या गोष्टी करत असताना सारासार पुणेकरांचा सुद्धा मी विचार घेतोय. अनेक वेळा मी माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुद्धा आमची एक पूर्ण पुणे शहरामध्ये थोडी एक टीम पण फिरती आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही लोकांकडनं थोडा अप्रोच घेतोय की कशा पद्धतीने आम्हाला जावं लागेल. तर बऱ्याचदा लोक दोन तीन पर्याय सुचवतात, पण त्या पर्यायामध्ये जात असताना सुद्धा सगळ्यांचा हेतू हा एकच आहे की पुण्याचा विकास झाला पाहिजे. त्याच दृष्टिकोनातून माझी पावलं चालू आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.